यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात नशामुक्ती रॅली, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, घोषणाबाजीने दिला व्यसनमुक्तीचा संदेश, प्राध्यापकांचं मार्गदर्शन, नशामुक्त भारत घडवण्याचा संकल्प.
चंदगड तालुक्यातील यशवंतराव चव्हाण महाविद्यालय हलकर्णी येथे राष्ट्रीय सेवा योजना NSS आणि NCC विभागामार्फत नशामुक्ती अभियानांतर्गत भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून समाजाला नशामुक्त भारत घडवूया असा प्रभावी संदेश दिला. रॅलीचं उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक PA Patil यांच्या शुभेच्छा संदेशानं झालं. NSS विभाग प्रमुख प्राध्यापक US Patil यांनी मार्गदर्शन करताना बीडी, गुटखा, तंबाखू, दारू आणि इतर व्यसनांपासून दूर राहण्याचं आवाहन केलं. व्यसनमुक्त जीवन हेच आरोग्य, कुटुंबाचा आनंद आणि समाजाच्या प्रगतीचं मूळ आहे असं त्यांनी सांगितलं. रॅली दरम्यान विद्यार्थ्यांनी नशा एक दुश्मन है, जीवन का विनाश है, व्यसनमुक्त भारत घडवूया अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. विद्यार्थ्यांनी समाजात व्यसनमुक्तीचा ठसा उमटवण्याचा प्रयत्न उत्साहाने केला. या कार्यक्रमास प्राध्यापक SH Gawade, प्राध्यापक SU Bagwan, प्राध्यापक JS Gawade, प्राध्यापक संदीप मुंगारे, प्राध्यापक SB Waghole, Shrimati SR Mujawar यांच्यासह प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयोजनासाठी प्राध्यापक GJ Gawade, प्राध्यापक AS Bagwan, प्राध्यापक संदीप मुंगारे, प्राध्यापक GY Naik आणि प्राध्यापक RV Padvi यांनी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमास संस्थेचे सचिव विशाल पाटील आणि प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar यांचं मार्गदर्शन लाभलं. प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचा संयुक्त प्रयत्नातून रॅली यशस्वी पार पडली. या रॅलीतून विद्यार्थ्यांनी नशामुक्त समाज, सुजलाम सुफलाम भारत हा संकल्प प्रत्यक्ष कृतीतून मांडून समाजासाठी प्रेरणादायी उदाहरण घालून दिलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.